आपण करूया सूक्ष्म व्यायाम म्हणजेच वॉर्मअप. कुठलंही आसन करण्याच्या आधी वॉर्मअप करणं खूप गरजेचं असतं. नेक अप अँड डाऊन 10 वेळा करू शकता. नेक रोटेशन क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज, याचीसुद्धा तुम्ही 10 रिपिटेशन्स करू शकता. मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते कारण खूप व्हिडिओ लाँग होईल म्हणून. Hand rotation clockwise 10 time and anti clockwise 10 time. आता आपण करूया forward bending, backward bending. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale and relax. Next आपण करूया ट्विस्टिंग. हेही तुम्हाला 10 ते 20 रेपिटेशन्स करायचे आहेत, म्हणजे तुमची बॉडी छान वॉर्मअप होईल. Next side bending 10 to 20 repetitions. Next कंबरचं rotation clockwise 10 वेळा, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. नेक्स्ट करूया स्क्वॉटमध्ये यायचं आहे, 10 time squats. Knee extension. Next करूया knee rotation clockwise, anti clockwise, 5-5 वेळा करू शकता. नंतर क्रॉस लेग 10-10 रेपिटेशन्स करायचे, लेफ्ट आणि राईटला दोन्हीकडे, थोडे फास्टही करू शकता. परत एल्बो क्रॉस लेग, अपोजिट हँडला अपोजिट लेग टच करायचा आहे, knee. Again cross leg backward, 10 to 20 repetitions.